आणि सेजल ताई, नंतर या ताई, नंतर या पप्पा.
थांब हो. अच्छा चल. हा चल. अच्छा अच्छा चला. थांब हो माझ्या पोरीला हो. हा चल.
आणि याच्या नाही ना ये कुठं वल काय म्हणजे साली गोटूला काय बसवलंय मी एक गोटूला, गोटू साला गोटू. म्हणजे आता सध्या तरी आज मंगळवार है, चूहे को बुखार है, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा बोला उई उई उई. Hello guys, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि आज आमच्या
हा, मी बरं आता उठल्या.
उठल्या काही पण आठला उठलोय, आठला नाही उठलो. आणि इकडे आहे ना आमची अजून साफ, आज पण साफसफाई चालू आहे गाईज मस्तपैकी दिवाळीची. थांबा दाखव. आणि इकडं बघा आता मम्मी घेतला फ्रीज आणि पाठीमागं बेडूक आलाय आमच्या या. तो मम्मीला चार सांगितला का त्याला साईडला करा, तरी आमच्या मम्मी काही करत नाही. इकडं बघ घाण पा घाण. म्हणजे अंडा राईस बनवला आणि बसलो जेवायला. तर चलो मी घेते जेवण. माझी भांडी वगैरे घासून झाली ना, आता धुवाचे आहेत. इकडे शेगडी गरम करायला ठेवली कारण जो काला काला येतो निघाला. आणि मम्मी इथे देवघराची साफसफाई करायला घेतली.
अगं शानी
शेजील बा.
इकडे मी तुम्हाला फोटो दाखवतो बघा.
वागत दाखवतो थांब तुला.
आणि सेजल ताई, नंतर या ताई, नंतर या पप्पा.
थांब हो. अच्छा चल. हा चल. अच्छा अच्छा चला. थांब हो माझ्या पोरीला हो. हा चल. हा धर.
वीटभट्टी व कामाला होता तेव्हाच्यात.
हा बघ इकडे बघ, इकडे बघ.
हे बाई, कसं चार्जर बघ.
हम्म, या ताई परत, हम्म, परत य मम्मी पप्पा ताई. ई सई बाई नवीन घरांचा फोटो आहे
ना बघू.
यो.
नाही, ते काय केलं?
इथं मोदरची मावशी आणि खिडूकपारची मावशी. ये कोणात वाघाव बसलेलं?
कशी झाला बाबा? आला आला कशी झाला?
ये कोणात
जतीन वरती बघू इकडे.
का? यांचा चेहरा कोणी हे केलाय खरवडला?
आपाप लागेल.
असं आहे का?
वास येतो तिला.
यांचा जो फोटो बाहेर लागलेला आहे ना तो फोटो आहे
ए धर गे, ही धावून दे.
मम्मीच्या तसं थांबा मी फोटो दाखवतो.
धर. धावायला लागेल तुला, वास येतो.
आणि ये पप्पा.
मग इकडं वास येतो.
आणि इकडं ही कोण कोण? हा या आत्या,
या ते जीव जतीन मदरच्या ते रैसरच्या त्याला
दैसरच्या आत्या, मोदरच्या आत्या, हम्म मम्मी वा जेवायला नव्हत्या ते. आणि यो यांचे शालूंचे फोटो नका, ताईंचा फोटो, यांचा शालूंचा फोटो दाखवतो. आणि याच्या नाही ना ये कुठं वल काय म्हणजे शालूतला फोटो सगळ्यांचे. यावेळी दोघ जण काही भांडणार.
तिने सगळं ते केरले तिथं ते फेकले.
हा थोडी काहीतरी ना घाली ना म्हणून भीती वाटतं.
आणि इकडे आहे ना मम्मी पिंचूला आंबा आणला इकडे बघा,
आंबा आणले पाहिजे पोरीला आंबा. आला आला पलल पलल. आंबा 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 दोन होत ते.
एक हे झाला.
हा
आमची पिंचू झोपल्याच्या नंतर मम्मी इकडे देवारा करताना तोपर्यंत मी घेतले आता रूम साफ करायला. बदल बिदलं कारण सगळं पसारा बिसारा, लाईट उजेली. इकडे डॉन झोपला आमचा, तर तोपर्यंत सगळं आत घेत. आणि माझी ड्रेसिंग आहे, ड्रेसिंग आहे ना माझा ही भिंत ए सी याच्या अलमारीच्या वरचा ह्या खिडक्या आणि ही भिंत म्हणजे हाफ झालेला आहे पुसून सगळा. आता या पसारा आहे, पसारा नाही बोलू शकत, हे जे कपडा ते पसारा ठेवलेलं ते आता भरते मी बॅगेन आणि टाकते सोप्यान आता. तर चलो पहिले भरून घेतो. आणि इकडं बघा एक गोटूला काय बसवलं मी, एक गोटूला, गोटू साला गोटू. डॅडू कोणता येणार आहे? डॅडू कुठं आहे? डॅडू माझे डॅडू कुठं आहेत? कुठं आहेत? पडशील सोंडे. आणि इकडं बापा सारा आहे अजून आमचा. तर मी यो साफ केला जस्ट, यो पुसायचा अजून याच्या घाण घाण म्हणजे तो निघलेला आहे ना पिल्लू. धूल साफ केली आणि ते पिंचूचे कपडे ठेवले आणि दिवाळी घालायचं ते. आणि याच्यात माझं सगळं प्रोडक्ट मशनी वगैरे. हा हा येडे आहे ना. आता आम्ही मस्त जेवायला पप्पा आणलेलं लॉलीपॉप चार आलं का. हा पप्पा तर आम्ही आता घेतो.
मस्त पप्पांना घालू मला पाचशे जा
अरे पण तुला मी फोन केला होता, मी जायला
ही नको बनवा ना, मी खाला मग असं नको लागल्यावर सांगेल.
घे.
आणि पहिला मी घेतो लॉलीपॉप खाऊन आणि त्याच्यानंतर खाऊ राईस.
हा मी नाही जायला फोन केला.
तर चलो आता वाजले सव्वा दहा आणि माझी पण आंघोळ झाली, माझी पिंचूची पण आंघोळ झाली. ए बघा वा न न न न ए ए यांना सगळ्यांना नाचून दाखव. तुझा फेवरेट सॉन्ग कुठला आहे माहिती आहे आता सध्या तरी? आज मंगलवार है, चूहे को बुखार है, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा बोला उई उई उई. आणि यो माझा छोटूसा गुड्डू गुड्डू चुवा, गुब्बू गुब्बू चुवा, यो गुड्डू गुड्डू व्हाईट चुवा आहे यो माझा व्हाईट चुवा. मुंबईला भेटतात ते वाला चुवा आहे यो माझा. ए डॅडू डॅडू या झोप आली, झोपू दे आमचा डॅडू येईल आता. ए आपले डॅडू येतील, यांना सांग सगळ्यांना आता. नाही चल बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट सगळ्यांना, bye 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 bye. ए पिंजू कशी नाचता? चला बाय बाय. आणि आता आहे ना या आल्या पण पिंचूबाई झोपली आणि आमच्या मम्म्या जाय मम्म्या मम्मी जागे आहेत. आणि इकडं यो एक बॉक्स आहे आणि यो एक बॉक्स आहे, तो आम्ही आता खोलतोय अनबॉक्स.
तुला कसला आहे पेरू?
तो पेरूचा आहे, पेरूचा नाही तेवढा खास लागतो, कच्च्या आंब्याचा भारी लागतो. जरा
मी काय खात. आणि Chaitrali आले आले खायला भाकराला बी लागले.
यो मेन भारी लागतो.
तू याचसाठी जातेस की तू सगळं अशासाठी जातेस? हिश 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 नको करू.
हा, इथे ना माझ्या बेबूचा पण खायला हो त्यान बाबा.
बेबोच आहे का नक्की? बेबोचे बेबोच आहे.
तर काय ना माझ्या बेबूचा खायला त्याच्यात बाबा जो बिल आला तो यावी ही बघ पाकिटा करून आणले त्यांनी
यो काय आहे?
बाबा.
बाबा बेबो नुसती जाला शंत फोनमध्ये. आता फोनमध्ये कशी उचलू सांग बघू. नाही की बघ डॉक्टर
माझ्या बेबूचा पण खायला त्याच्या बाबा.
यो काय नवीन फ्लेवर आलाय
हे सगळे
बेबोला काय का हाणले.
सगळे आणले बेबूला पण सगळा, तिला पण सगळा, दोघींना सगळे वाटणी झाली पाहिजे नाही.
बाबा. बेबोनीच खायला पाहिजे हो. बेबोलाच खावला सांगितलं आता.
मग यो पण पिन्सीनीच खायला पाहिजे हो.
पिंची कशी मला यो माझा खाल्लाय
असंच हो ना हे.
मग इकडे बेबो बारकी पोर.
बेबोला पिन्सल आणले मग बेबोना पिन्सूच का येईल.
सगळं दोन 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 आणले बाबा.
त्या कसल्या आहेत पुऱ्या या बरण्या बरण्या कसल्या आहेत?
पीनटचे आहेत. हे बघ, हे ही रास आणल्या नाही बघ.
एक मम्मीला आवडतो, एक अख्खा हिस्साला तुमच्या ज्या पहिले नंतर
ही चॉकलेट आहे.
कसलं आहे?
सगळ्यांना वाटणी करायची. तो खजूर आतमध्ये ये.
हा खजूर.
यो ये हे पण एक माझ्या बेबोला दे.
एक
काजू आणले आणि बघ
अरे मग तुला काजू कसलं शिंगलेलं मी चोक्कल लिहिलं.
ना चुकलेलं खायचं मम्मी ते चांगलं
ते ना तेवढं या खास लागत म्हणून हे आणलं. त्यासाठी बारीक बारीक पाकिट आणलं.
खरं पण
झालं.
ही ही चॉकलेट आहे.
हो
आले मी निघून.
कच्चा कैरी
हा असं बघ मग तिथं पण नव्हता
नाही आहे. असं कधीच पण नव्हता.
नव्हता जेवढं फ्लेवर होतं तो सगळे आणलं.
त्या काय त्या काय त्या काय
यांचो बाबू.
लक्षा
म्हणजे चुकाचे आहेत फ्लेवरचे आहे बघ. पेन्सिल आणलं
हम्म फ्रूटचे असतात राहू दे.
ना पण मी ना आता इन्ग्रेडियंट्स बघलं ना.
याच्यान टाकायचं खाऊन बघा तू.
नाही पहिले बघायला लागेल काय काय त्याच्यात.